उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी आपल्याला कर्जमाफी केली असती, ते जर सत्तेवर आले असते तर, अशा पद्धतीच्या विविध कमेंट शेतकऱ्यांच्या येताना दिसत आहेत. नेमके यामागचे कारण काय काय आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की 2019 मध्ये महाभयंकर राजकीय उलथापालथी झाल्या. आपल्याला उद्धव ठाकरेंबद्दल फारसं माहिती नव्हतं, कारण की ते प्रत्यक्ष संविधानिक राजकारणामध्ये नव्हते, ते त्यांचा पक्ष सांभाळत होते. बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा म्हणून त्यांना एक खूप मोठा नावलौकिक होता. त्याच्यानंतर पक्ष संघटनेची जबाबदारी त्यांच्यावर होती आणि 2019ला भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये दुफळी निर्माण झाली, वाद निर्माण झाले आणि त्या वादाचं रूपांतर महाविकास आघाडी तयार करण्यात झालं. महाविकास आघाडी तयार झाल्यानंतर शरदराव पवार असतील, काँग्रेस असतील, यांनी एकनाथ शिंदेच्या नावाला त्या ठिकाणी विरोध केला किंवा XYZ गोष्टी अंदर घडल्या असतील आणि मग उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कधीही नगरसेवक, कधीही सरपंच, कधीही महापौर, कधीही आमदार सुद्धा राहिलेले नव्हते. ते थेट आधी मुख्यमंत्री झाले आणि मग नंतर आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर मग ते सत्ता त्या ठिकाणी हाकू लागले आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी करू. आणि 2019ला हिवाळी अधिवेशन नागपूरला झालं होतं. त्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री तत्कालीन uddhav thackeray यांनी 2 लाखापर्यंतची कर्जमाफीची घोषणा केली आणि जे नियमित कर्ज भरतात त्यांना 50,000 रुपये त्या ठिकाणी प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा केली. आणि त्या पद्धतीनं 2017मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी 34,000 कोटीची 1.5 लाखापर्यंतची कर्जमाफी केली होती. परंतु अटी शर्ती इतक्या होत्या की त्याच्यामध्ये ऑनलाईनचं इतकं जुगाड झालेलं, इतका शेतकरी मेटाकुटीला आलेला, त्यामुळे भयंकर त्रास झालेला, अनेक शेतकरी वंचित राहिलेले, त्याचा रोषही फडणवीसांना मोठ्या प्रमाणात भोगावा लागला. आणि त्यानंतर ती गैरसोय होऊ नये म्हणून 2019च्या MUA सरकारचे, महाविकास आघाडी सरकारचे अर्थमंत्री जयंत पाटील आणि uddhav thackeray यांनी मिळून शेतकऱ्यांना कष्ट न जाता त्यांना सहज, सोपी आणि सुलभ अशी कर्जमाफीची पद्धत अवलंबली आणि 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली. मोठ्या प्रमाणात शेतकरी त्याच्यामध्ये बसले आणि शेतकऱ्यांना त्रास न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये उद्धव ठाकरेंनी चांगले कर्जमाफी केली अशा पद्धतीची एक त्यांची इमेज निर्माण झाली. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की 2022 मध्ये सरकार कोसळलं आणि सरकार कोसळल्यानंतर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. आणि आता जेव्हा प्रचार सुरू होत होता, 3-4 महिने निवडणुकीला राहिले होते, त्यावेळेस उद्धव ठाकरेंचं स्टेटमेंट आलं की शेतकरी अडचणीमध्ये आहे, तुम्ही त्याची कर्जमाफी करा, संपूर्ण कर्जमाफीची प्रोसेस कंप्लीट करा आणि नंतर निवडणुकीला सामोरे जा. परंतु भाजपनं ते ऐकलं नाही, महायुतीनं ते ऐकलं नाही. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी होती की आमची कर्जमाफी केली गेली पाहिजे, परंतु ती झाली नाही. आणि मग त्याच्यानंतर कालांतरानं काय झालं, निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्यानंतर uddhav thackeray प्रचार रॅलीमध्ये आले आणि जेव्हा ते बुलढाण्याला आले, बुलढाण्याच्या शिवसेना शिंदे उबाठा गटाच्या उमेदवार जयश्री शेळके यांच्या प्रचार सभेमध्ये त्यांनी काही शब्द उद्गारले, ते असे होते की माझं सरकार जर पडलं नसतं, या लोकांनी माझं सरकार पाडलं नसतं तर मी तुम्हाला आता परत एकदा दुसऱ्यांदा कर्जमाफी त्या ठिकाणी केली असती. आता त्यांना केली असती नसती केली हा वेगळा भाग झाला, परंतु त्यांनी तेवढी म्हणायची दानत दाखवली, हीच मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर आता सरकार पलटी झालं, महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून आले महाविकास आघाडीपैकी, त्यामुळे ते आता त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेता कदाचित त्यांचा होऊ शकतो. आणि याच्यामध्ये त्यांचे अंबादास दानवे हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी काल मागणी केली की कर्जमाफी केली पाहिजेत, तुम्ही जे आश्वासनं दिली ती पाळली पाहिजेत. एकंदर uddhav thackeray या माणसाला राजकारणातलं किंवा संवैधानिक पदावरचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा आमदारांचे आयुध वगैरे या सगळ्या गोष्टी याच्यातली एवढं जाणभान नसेल, परंतु तो माणूस शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सरळ आहे. मागेही त्यांनी मागण्या केल्या होत्या शेतकऱ्यांबाबतीत, ते जे बोलतात विशेष म्हणजे ते लबाड बोलत नाहीत, जे सरळपणा त्यांच्यातला शेतकऱ्यांना भावला आणि त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरेंना शेतकऱ्यांची कर्जमाफी ते करतील किंवा ते सत्तेत असते त्यांनी आतापर्यंत केली असती याबद्दलचा विश्वास शेतकऱ्यांमध्ये जास्त आहे. विशेष म्हणजे 2019ला जेव्हा 2 लाखापर्यंतची कर्जमाफी uddhav thackeray सरकारनं घोषित केली त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी तीव्र टीका त्यांच्यावर केली होती, टोकाची टीका केली होती. ते असं म्हणाले होते की सरकारनं, सत्ताधाऱ्यांनी सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं आणि 2 लाखापर्यंत चॉकलेट हे शेतकऱ्यांना देत आहेत, हे शेतकरी विरोधी आहेत, अशा पद्धतीची ऑन रेकॉर्ड आहे टीका जी देवेंद्र फडणवीसांनी केली होती. ते तत्कालीन विरोधी पक्षनेते होते. आज देवेंद्र फडणवीस हे प्रचार रॅलीमध्ये महायुतीच्या सांगत होते की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही करणार कोरा. आता ते सत्तेमध्ये आलेले आहेत आणि त्यांना कर्जमाफीविषयी विचारलं तर ते एक वाक्य पण पूर्णतः बोलत नाहीयेत. त्यांची मानसिकता नाहीये कर्जमाफी करण्याची. आता हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांची सविस्तर प्रतिक्रिया येईल तेव्हा बघू काय होतं. तर एकंदर हे काही कारण होते त्याच्यामुळे शेतकऱ्यांना uddhav thackeray जवळचे वाटतात. तुमचे याबद्दल काय मत आहे हे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.